तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा, तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा, तुझा माझा कसा ग शोभतो जोडा, तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा. गुपचूप गुपचूप चोरलं माझं मन तू, हे हे हा हा हा. गुपचूप गुपचूप चोरलं माझं मन तू, दिसते मला हर जागी हर क्षण तू. तुझ्या सग तुझ्यासाठी ग किती खोकू प्रेमाचा पळा, तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा, तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा. हा हो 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 हो. तुझा ग आहे मी दिवाना परवाना, देशील मला साथ आखरी क्षणा. तुझा ग आहे मी दिवाना परवाना, देशील मला साथ आखरी क्षणा. तुझ्यासाठी ग प्रेमासाठी ग, तुझ्यासाठी ग प्रेमासाठी ग, माझा जीव ही झाला वेडा. तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा, तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा. तू ग माझी जान आहे पाखरा, तुझ्याशिवाय मला नाही कोणाचा सहारा. तूच आहे जीव आहे पाखरा, तुझ्याशिवाय नाही मला कोणाचा सहारा. तुझ्यासाठी ग हृदयात ग माझा रक्ताचा पडतोय सडा, तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा, तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा, तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा.
तूच जान आहे माझी ग, सोडून नको जाऊ तू जानू ग. तूच आहे माझी पाखरू ग, सोडून नको जाऊ माझी जान ग. तुझ्यात ग प्रेम करतोय ग, तुझ्यात ग प्रेम करतोय ग, किती सांगू मी सांगू तुला. तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा, तुझ्यात जीव वेडा झाला थोडा थोडा. दादा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या पोयम कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करावा. जय जवान जय किसान दादा.